News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
रामवाडी चौकात अतिक्रमण कारवाईदरम्यान हिंसाचार. रामवाडी चौकात अतिक्रमण मोहीम सुरू असताना एका किरकोळ संशयावरून घडलेली हिंसक घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. खंडू जालिंदर चांदणे यांच्यावर सचिन सोनवणे आणि त्यांच्या आईने प्राणघातक हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला आहे. घटना दुपारी साडे अकरा ते बाराच्या सुमारास घडली. नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने रामवाडी चौकात कारवाई सुरू केली होती. त्याच दरम्यान अतिक्रमण विभागाला माहिती देतोय या संशयावरून सचिन सोनवणे आणि त्यांच्या आईने खंडू चांदणे यांच्यावर जोरदार हल्ला केला. या हल्ल्यात चांदणे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी सचिन सोनवणे आणि त्यांच्या आईवर स्थानिकांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्याचे काम चालू असून कठोर कारवाईची मागणी केली आहे. तसेच खंडू चांदणे यांना न्याय मिळावा अशी मागणी परिसरातून होत आहे. तोफखाना पोलीस पुढील तपास करत आहेत.
चांदणे, राहणार रामवाडी, ईस्ट वर्कशॉपच्या लास्ट गेटपाशी माझी पानटपरी.
काय घटना घडली?
अतिक्रमणवाले आले होते काल. अतिक्रमण आल्यानंतर सगळ्यांचे अतिक्रमण करत होते. तर माझ्या शेजारी चहाची टपरी, त्यांचं पण काढत होते. तर त्याला असं वाटलं की मीच अधिकारीवाल्यांना काहीतरी बोलून त्याचं काढायला लावून राहिलो. तर त्याला असं वाटल्यामुळे त्यांनी माझ्यावरती चाकूचा हल्ला करून त्यांनी माझ्यावरती, मी मग त्या ठिकाणी पडून गेलो खाली डायरेक्ट. मग ती पळापळी झाल्यानंतर मला काही सुचलंच नाही. मग त्यांनी काय मारलं माझ्या पाठीवरती.
आता
पोलीस प्रशासनाला माझी विनंती की त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. माझे एवढंच आहे, फक्त न्याय मिळावा मला. सचिन सोनवणे धरायला होती धरायला होती त्याची आई आणि स्वतः ते मग मारायला होता तो.
त्याची आई होती ना, आई आहे.
ते हल्ला माझ्या पोटावर झाला असता, पण मी खाली वाकल्यामुळं माझ्या पाठीवर झाला.
त्या घरी गेले मी त्याला सोडून नाही का, तिथे येऊन शिव्या गाया गेल्या आम्हाला. मला म्हणे त्याला येऊ दे आता, त्याला मारून टाकीतो, नाही तर तुला तर काहीतरी करत आता. मला का त्याला धरून आणा, मला न्याय द्या एवढा, आम्हाला दुसरं काही नाही, आमच्या मागं कोणी नाही, तेवढंच पोरगं आहे मला.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.